2019 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या राम सातपुते यांनी राष्ट्रवादीचा 20 वर्षाचा बालेकिल्ला उद्ध्वस्त केला. राम सातपुते यांनी 2019 साली माळशिरस मतदारसंघातून राष्ट्रवादीच्या उत्तमराव जानकर यांचा मोठा पराभव केला. मात्र अलीकडेच झालेल्या लोकसभा निवडणुकीत राम सातपुते यांना पराभवाचा सामना करावा लागला. यातच आता राज्यात विधानसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. यावेळेस महायुतीकडून पुन्हा राम सातपुते यांना तिकीट मिळण्याची शक्यता आहे. तर दुसऱ्या बाजूला उत्तमराव जानकरांनी विधानसभेची तयारी सुरू करून दिली. त्यामुळे यंदा उत्तमराव जानकर माळशिरसची सत्ता खेचून आणतील की राम सातपुते आपली सत्ता कायम ठेवतील याची चर्चा सध्या सुरू आहे. माळशिरस मतदारसंघात आतापर्यंत मोहिते पाटील घराण्यांचा अधिपत्य दिसून आले. मागच्या 2019च्या निवडणुकीत स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी मोहिते पाटील यांच्या जवळ जाऊन राम सातपुते यांना विजय करण्याचे आवाहन केले होते. मात्र यावेळी संपूर्ण मोहिते पाटील घराणे उत्तमराव जानकर यांच्या पाठीमागे उभं राहिलं आहे. मध्यंतरी लोकसभा निवडणुकीत राम सातपुते यांच्यावर थेट टीका करत बीडचं पार्सल पुन्हा बीडला पाठवू असा इशारा दिला होता. त्यामुळे भाजपने पुन्हा राम सातपुते यांना विधानसभेचं तिकीट दिलं तर या ठिकाणी त्यांचा पराभव निश्चित मानलं जात आहे. अशातच 2019च्या निवडणुकीत उत्तमराव जानकर यांना 46.89 तर भाजपच्या राम सातपुते यांना 48.9% मत पडली. यात राम सातपुते यांनी फक्त 2 टक्क्यांनी उत्तमराव जानकरांवर विजय मिळवला. राम सातपुते यांच्या विजयात मोहिते पाटलांचा वाटा मोठा होता. यातच आता पुन्हा 2024 साली शरद पवार गटाकडून उत्तमराव जानकरांचं नाव निश्चित मानलं जात आहे. तर महायुतीत भाजप पुन्हा राम सातपुते यांच्यावर विश्वास दाखवण्याची शक्यता आहे. त्यामुळेच राम सातपुते आणि उत्तमराव जानकर यांच्यात लढत निश्चित मानली जात आहे. परंतु उत्तमराव जानकर यांच्यासोबत आता मोहिते पाटील घराणे देखील सोबत असल्याने राम सातपुते यांच्यापेक्षा त्यांची ताकद अधिकच असल्याचं दिसून येत आहे. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात आता सगळीकडे इच्छुकांची संख्या वाढली आहे. महायुती तसेच महाविकास आघाडी अशी लढत निश्चित असताना माळशिरसमध्ये पुन्हा जानकर विरुद्ध सातपुते अशीच लढत होण्याची शक्यता आहे. लोकसभेत मोहिते पाटील घराण्याने बंड करत भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांचा धैर्यशीलराव मोहिते पाटलांनी पराभव केला. यातच उत्तमराव जानकरांनी देखील धैर्यशील रावांसाठी मदत केली. त्याची परतफेड म्हणून संपूर्ण मोहिते पाटील घराणे जानकरांना विधानसभेत मदत करण्याची शक्यता आहे. त्याआधी महादेव जानकर यांनी माढ्यासाठी शरद पवारांची भेट घेतली, परंतु महादेव जानकरांनी पलटी मारून त्यांना महायुतीत परभणीची जागा दिली. त्यानंतर उत्तमराव जानकरांनी पुन्हा शरद पवारांची साथ देत धैर्यशील मोहिते पाटलांसाठी काम केलं. याच दरम्यान त्यांनी भाजपचे राम सातपुते यांच्या विरोधात आक्रमक भूमिका घेत बीडचं पार्सल पुन्हा बीडलाच पाठवू असं म्हटलं. तेव्हापासून मोहिते पाटलांनी सातपुतेंच्या विरोधात शड्डू ठोकला, तर जानकरांना विधानसभेत मदत करू असं आश्वासन दिलं.